श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नपणे कार्य पार पाडणाऱ्या गणनायकाचं स्मरण करून आपण सूक्ष्मांशाबद्दल चर्चा करीत आहोत. अश्विनी नक्षत्राचं दुसरं चरण म्हणजे वृषभ नवमांश आणि या वृषभ नवमांशाला इथे भोग्यांश अशा प्रकारचं नाव दिलं गेलेलं आहे. आणि हा भोग्यांश म्हणजे काय सांगितलेला आहे, वृषभ राशीचा हा नवमांश असल्यामुळे, पण तो मेष वृषभ नवमांश, पण मेष राशीच्या अंतर्गत येणारा आणि अश्विनी नक्षत्राच्या अंतर्गत येणारा हा भोग्यांश या नक्षत्राचा दुसरा नवमांश आहे, त्याला भोग्यांश असे म्हणतात. भोग्यांश म्हणजे उपभोग घेणारा आणि उपभोग घेण्यास समर्थ बनवणाराही असा होतो. जर एखादा शुभग्रह म्हणजे चंद्र, शुक्र, बुध, गुरु जातकाला प्राप्त झाला असेल आणि तो जर जातक चांगल्या स्थितीत असेल, चांगल्या घरात जन्माला आला असेल, तर त्याला त्या या उपभोग्यांशाचा फायदा नक्की होईल. आणि पापग्रह जर या भोग्यांशामध्ये आला असेल तर त्या जातकाला वाईट प्रकारच्या गोष्टीचा नाद लागेल आणि तो तशा प्रकारचा उपभोग घेईल. जसं आपण म्हणतो की पिंडे पिंडे मतीर्भिन्ना, त्याप्रमाणे प्रत्येक पिंड, पिंड म्हणजेच ग्रह, हा प्रत्येक पिंड वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाचा आहे, वेगवेगळ्या मताचा आहे आणि वेगवेगळ्या कर्तृत्वाचा पण आहे. आपण बघितलं की अकबराच्या पोटी जन्माला आलेला सलीम म्हणजे जहांगीर हा त्याच्या जीवनात त्याने नुसता उपभोग घेतला. नूरजहान म्हणजे जी मेहबूब पूर्वीच्या तिच्या पूर्वायुष्यातली होती, तिने त्याचं राज्य चालवलं, पण तो आय्यशा आरामीमध्ये त्याचं जीवन त्याने जगलं. कदाचित तो अशा वृषभ नवमांशाचा म्हणजेच उपभोग्यांशामध्ये असला असावा. भोग्यांश म्हणजे जी जी वस्तू आपल्या जवळ आहे, जी जी धन दौलत आहे किंवा जी जी आपल्या जवळ विद्या आहे, त्या सगळ्याचा उपभोग घेणे. उपभोग घेणे म्हणजे काय, तर त्याचा आपण पुरेपूर फायदा घेणे, आपल्या जीवनात त्याचा आनंद घेणे, यालाच म्हणायचं उपभोग घेणे, हाच आहे भोग्यांश. पण कित्येकदा एखाद्या साधू संतांच्या पत्रिकेतील एखादा ग्रह गुरु चंद्र सारखा जर या भोग्यांशामध्ये आला तर हा भोग्यांश आता जेव्हा जेव्हा वृषभ नवमांश येईल तेव्हा तो भोग्यांश येईल, पण तो कोणत्या राशीत आहे, कोणत्या नक्षत्रात आहे हे फार महत्वाचं आहे. अश्विनी नक्षत्र मेष राशी त्यात असलेला हा भोग्यांश म्हणजे कडवा एक असलेला ज्ञानी पुरुष किंवा एखादा उदारमतवादी किंवा संन्यासाश्रमात गेलेला माणूस, त्याच्या जर पत्रिकेत हा भोग्यांश आला तर तो केतूचा असल्यामुळं तो त्याच्या संन्यास योगामध्ये मग्न राहील, तो त्याच्या असलेल्या ज्ञान वितरणामध्ये मग्न राहील आणि त्या कार्याचा आनंद घेईल. अगोदरच मी सांगितलं, भोग्यांश म्हणजे केवळ उपभोग घेणाऱ्या भौतिक वस्तूचा उपभोग नव्हे, तर काही असे विचार आहेत, काही असे काही ग्रंथ आहेत, काही असे काही व्यक्तिमत्वाला घडवणारे योग आहेत की ज्याचा उपयोग जर जीवनात घेतला तर एक वेगळाच आनंद मिळतो. विनोबांच्या जीवनात त्यांनी अखिल भारतामध्ये हिंडून भूमिदान योजना चळवळ राबवली, त्यात त्यांना आनंद होता. एखाद्याला संसारिक सुखात आनंद असतो, एखाद्याला सामाजिक कार्यात आनंद असतो, एखाद्याला राजकीय कार्यात आनंद असतो आणि त्या कार्याचा उपभोग घेणे, त्यातील आनंदाचा रस घेणे, त्यातील समाधान तृप्तपणे पिणे हाच आहे भोग्यांश. मग या भोग्यांश, हा भोग्यांश आहे शुक्राचा, राशी आहे मंगळाची, नक्षत्र आहे केतूच. यांचा मिलाप घालत असताना मंगळ आणि केतू जवळजवळ मित्रासारखे एकत्र येतात. पण शुक्र, मंगळ आणि शुक्र, मी आता सांगितलं शुक्रावर कुरघोडी करणारा मंगळ आहे. मी त्या गावचाच नाही आणि मला काहीच माहित नाही. अशा प्रकारची मनोवृत्ती ठेवून मंगळाने तिथं पदार्पण केलं तर शुक्राचं बिचाऱ्याचं एकट्याचं काही चालू शकत नाही.
त्यामुळे या नवमांशामध्ये येणारे सर्वच ग्रह शुक्राचे मित्रच असतील असे नाही. असले तर फारच चांगलं, कारण वृषभ नवमांश आहे. पण तसं झालं नाही तरी परंतु हा वृषभ नवमांश खरोखर सर्व दृष्टीनं उपभोग घेणारा आहे. उपभोक्ता वेगळा, उपभोगी वेगळा. हा उपभोगी आहे आणि उपभोक्ताही आहे. दीन, दलित, अनाथ अशा लोकांना मदतीचा हात देणारा हा शुक्राचा नवमांश आहे. आणि त्यामुळे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की वृषभ नवमांश हा जेव्हा एखाद्या ग्रहाला प्राप्त होतो तेव्हा शुक्राचं तेज, शुक्राची स्पष्टता, शुक्राची सर्वच राशीमध्ये आत्मीयतेनं मिळून जाण्याची मनोवृत्ती ही सर्व त्याच्या व्यक्तिमत्वात जर उतरली असेल तर तो नवमांश म्हणजे सर्व धर्म परिचय. सर्वांनी यावे, एकत्र यावे, सहकार्याच्या भूमिकेतून जगावे, अशा प्रकारची ही भावना शुक्राच्या या नवमांशामध्ये व्यक्तींना अनुभवायला येऊ शकते. म्हणजेच शुक्राचा हा नवमांश अत्यंत पूरक, अत्यंत आवश्यक प्रकृती, मनस्वास्थ्य, समाज संबंध या सर्वांच्यासाठी. आणि त्याच सोबत आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की इथे रवी फारशी चांगली फळे देणार नाही, कारण तो शुक्राचा नवमांश आहे पण मेष राशी आहे म्हणून रवीला ती भावते. अग्नितत्वाचा रवी आहे पण तो पृथ्वी तत्वाच्या नवमांशात गेला तर थोडा संथ होईल, शांत होईल. आणि कामाची जी गती आहे किंवा मिळवण्याची जी मनोवृत्ती आहे तिला कुठंतरी बंधनाच्या सीमारेखा पडती. आता तिसरा विचार जर आपण करायला गेलो तर चंद्र जर याच्यामध्ये आला तर चंद्र तर उच्चीचा होतो. उच्च राशीमध्ये आलेल्या या चंद्राचं कौतुक करावं तेवढं थोडं. पराक्रम, धाडस, बुद्धिमत्ता, एकाग्रता या सगळ्या गोष्टींचा अधिष्ठाता मनाला ते वळण देणारा म्हणजे चंद्र, चंद्र आणि चंद्रच.
चंद्राशिवाय काही नाही. आणि चंद्र जर या वृषभ नवमांशामध्ये गेला तर मनच भोग्यांशामध्ये आहे. त्यामुळे अनेक प्रकारच्या विद्या, कला, ग्रंथ, अग्रंथ सगळे वाचून ही व्यक्ती मोकळी होणार. सगळ्यांच्या जीवाला लागलेला घोर म्हणजेच या वृषभ नवमांशाच्या दृष्टीने प्रजेच्या हृदयात निर्माण झालेल्या शंका केतूमुळे हे होऊ शकतं आणि त्यामुळं मनुष्य अस्वस्थ, अविचल आणि अत्यंत गंभीर होतो. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जर या नवमांशाने व्यक्तीवर परिणाम होतो तर व्यक्तीवर परिणाम करणाऱ्या या नवमांशातील या नवमांशाच्या असलेल्या सर्व बाजू जर आपण बघितल्या तर मानसिक दृष्टीनं घायाळ होणारे लोक, शनी जर यामध्ये आला तर चिकाटी, सौंदर्य, आपलेपणा आणि मुख्य म्हणजे प्रथम जे काही व्यवसाययुक्त गोष्टी आहेत भरभराटीच्या त्या मुक्त स्थाने देणं, जनता जनार्दनाची सेवा करण्यास तत्पर असणं असा प्रकार आहे. आणि याच नवमांशामध्ये जर मंगळ आला तर त्याला स्वतःचीच राशी आहे, अश्विनी नक्षत्र आहे, सार्वभौमत्व आहे, तो पराक्रम करेलच करेल. आणि त्यानंतर जर या राशीमध्ये पुष्य नक्षत्र आले तर पुष्य हे राजांचा राजा, महाधिराजा, आणि त्यामुळे त्याच्या अंगी असलेल्या शुक्राच्या अंगी असलेल्या ज्या ज्या काही कळा, नाना विचित्र कळा आहेत त्या समजून घेऊन इथे मंगळ काय करील याचा विचार केला पाहिजे. मंगळाची इथे पापणी लवती न लवती तरी प्राण जाऊ शकतो अशा प्रकारच्या पेशंट पेशन्स ठेवता आल्या पाहिजेत. आणि त्यासाठी म्हणून ही सगळी संघटना एकत्र येऊन कुठल्याही गोष्टीचं काम करायचं असेल तर त्यासाठी संघटनेचा आधार आणि अधिकार आहे, तो डावलून चालता येणार नाही. मग त्यानंतर आपल्याला मिळणार आहे ओसी करण्यास परवानगी आणि त्यानंतर मिळणार आहे आपल्याला या आपल्या जीवनात जे काही आपण ओसी रूपाने साठवलेलं आहे, जे काही मूलतत्व आहे ते इथे या शुक्राच्यामुळे प्रभावित होईल आणि माणूस त्याच्या अंतःकरणातल्या गोष्टी इथे जगू शकेल. बुध इथं आला तर स्वतःच्या बुद्धिमत्ताने आणि कारकिर्दीने तो आपल्या जीवनाला चांगल्या प्रकारचं वळण लावून घेईल, अनेक अलंकार धारण करील. गुरु आला तर गुरु हा मुळातच केतूच्या नक्षत्रामध्ये, म्हणजे केतू आणि गुरु आणि त्यावर पुन्हा राहू, तर त्यामुळं या सगळ्या गोष्टीमुळे आपल्या या सगळ्या गोष्टीमुळे विचार करायला वेळ आहे की या कुंडलीमध्ये असलेल्या रत्नांची, या कुंडलीमध्ये लागणाऱ्या आवश्यक असलेल्या रत्नांची माहिती त्याला देऊन रत्नमय जीवन त्याचं कसं होईल यासाठी प्रयत्न करणे आणि त्याला त्या दृष्टीनं जीवनात घडवायला मदत करणे. वृषभ नवमांश बुधाचा, गुरुचा, शुक्राचा तिघांचा आला तर गुरु म्हणजे काय, जुन्याला लुब्धून पडणारा, जुन्याची आवड असलेला, जुन्यामध्ये रमणारा, जुनं जुनं त्याच त्याला आवडणारा. पण शुक्र आला तर तो फटाकड्याच्या त्या ठिणग्यासारखा उड्या मारील, आपलं अस्तित्व सिद्ध करील, आपल्याला काय पाहिजे आणि म्हणावं याचा विचार करील. आणि शुक्र अशा प्रकारे आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाची जाण ठेवून इतरांनाही आकर्षित करील. आणि त्यानंतर जर या नवमांशामध्ये शनी आला तर शनीला अर्थातच शुक्र आवडत नाही, पण वर वर का होईना तो त्याचं कौतुक करतो आणि आपल्याच राशीमध्ये तो उच्च होतो आहे. तो अशा प्रकारचं सर्वश्रेष्ठ धन अभिव्यक्त करतो आहे. तर त्या शुक्राला हे देऊन, त्या शुक्राला हे सांगायचंय, इथे एक वेटेज प्राप्त होईल, अलंकार भूषण किंवा स्त्री जीवनामध्ये चांगली येणं किंवा पती चांगला मिळणं अशा प्रकारची शुभ कामं होऊन हा भोग्य जीवनाचा रस ओतप्रत त्यांना पाहिजे. त्यानंतर या नवमांशामध्ये हर्षल नेपच्यून प्लुटो आले तर ते अचानक काहीतरी स्फोट वगैरे घडून आणतील. अशा प्रकारे वेगवेगळ्या ग्रहांच्या दृष्टीनं पायाभूत माहिती असलेला हा सूक्ष्मांश इथे आपण बघितला. या सूक्ष्मांशाला आपण धन्यवाद देऊयात आणि त्याचप्रमाणे सूक्ष्मांश ऐकणाऱ्या महाभागांना देखील धन्यवाद देऊन मी माझे जे दोन शब्द होते ते सांगितले. या दृष्टीनं विचाराची दिशा जायला हवी असं मला वाटतं. शुक्र, हर्षल, शनी, नेपच्यून, नेपच्यून आला तर अचानक घोटाळे करील. आणि या केतूच्या नक्षत्राच्या द्वितीय चरणात केतू स्वतःच्या पण उन्नतीकडे व्यवस्थित लक्ष देईल. तर अशा प्रकारे ह्या माळा, त्यामुळे लवकरात लवकर या सर्व ग्रहांना आपल्या स्वतःच्या नैसर्गिक कोंदणात बसण्याची घाई झालेली आहे. आणि त्या नैसर्गिक कोंदणात जेव्हा हे ग्रह जातील तेव्हा ते एक वेगळ्या तेजानं तळपत असतील. तर अशा प्रकारे अश्विनी नक्षत्र द्वितीय चरण याचा आपण थोडा अभ्यास केला. यामध्ये ग्रहांची मूलतत्व बदलत नाहीत, ग्रहांचं कारकत्व बदलत नाही, ग्रहांच्या दृष्टी बदलत नाहीत. मग बदलतं काय? तर बदलतो तो प्रत्येक वर्गकुंडलीचा लग्न बिंदू आणि त्यानुसार मिळणारे रिझल्ट. हे इतकं सोपं आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आपल्याला आज दोन्हीही भावंड इथं आहे.
वृषभ नवमांश म्हणजे प्रत्यक्ष शुक्र म्हणजे लक्ष्मी, आणि तो या चंद्राच्या असलेल्या नवमांशाच्या जवळ, किंबहुना चंद्र ज्या राशीत उच्च होतो तो वृषभ नवमांश म्हणजे मानवी सुखाला मिळालेली देणगी होय. तर इतकं बोलून आजचं मी वाचन भाषण पूर्ण करते आणि उद्या वृषभ नवमांश हा भोग्यांश जरी असला तरी परंतु एखादा राजा असेल तर तो स्वतः उपभोग घेईल आणि प्रजेलाही सुख, आनंद, प्रेम, धर्म, कार्य याचा उपभोग देईल. तर अशा दृष्टीनं या नवमांशाकडे बघायला हवं, या सूक्ष्मांशाकडे बघायला हवं. धन्यवाद. उद्या पुन्हा.